शिंगणापूर यात्रेची जोरदार तयारी या ठिकाणी चालू आहे. आपण बघू शकता, दुकानांच्या आता गर्द्या वाढतील. या ठिकाणी पुष्कर तलावाकडे हा जाणारा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला बाजारपेठ आपण भरलेली बघू शकता. ही बाजारपेठ पुष्कर तलावाच्या शेजारीच भरत असते. हा पुष्कर तलाव जो आहे, याच पुष्कर तलावामध्ये कावड्या स्नान करतात, भाविक मंडळी स्नान करतात आणि हेच तीर्थ शंभू महादेवाच्या पिंडीवरती वाहताना आपल्याला सगळे भाविक दिसतात. या पुष्कर तीर्थाचं महत्त्व अतिशय खूप मोठं आहे आणि हे तीर्थ जे आहे ते स्वतः शंभू महादेव यांना शंभू महादेव यांनी निर्माण केलेलं दिसतं. हा आठवडी बाजार या ठिकाणी आपल्याला भरलेला दिसतो.
यात्रेची अतिशय सुंदर पद्धतीने तयारी सगळीकडे चाललेली दिसते. आणि हे पहा शिखर शिंगणापूर मंदिर, अतिशय सुंदर दृश्य. या ठिकाणी सगळ्या कावड्या ज्या आहेत त्यांच्यासाठी स्वच्छता केलेली दिसते. अतिशय सुंदर असं निसर्गरम्य दृश्य आहे. शिंगणापूरच्या घाटातून आपण वर चढतोय आणि जसजशी शंभू महादेवाची ओढ जी आहे लागते तस तसं मंदिर ते जवळ येताना दिसतंय. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जे सोय आहे भाविक हे विश्रामगृह जे आहे त्या अधिकारी स्वतः सगळ्या पद्धतीचं नियोजन जे आहे ते करताना दिसत आहेत. त्यांच्या बैठका चालू आहेत त्या. एकंदरीत यात्रेची जय्यत तयारी शिंगणापूरमध्ये आपण बघतोय. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी यात्रा भरत असते दरवर्षी आणि लाखो भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी येत असतात. अतिशय सुंदर असं मनोरम दृश्य. जसजसं मंदिर जवळ येत आहे तस तसं अंतःकरण जे आहे ते दाटून येत आहे. आजच या ठिकाणी लांबून लांबून यात्रेच्या अगोदरच भाविक येता आलेले आहेत. बघू शकतो आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं दुकाने जी आहेत ती थाटलेली आहेत. आणि यात्रा काळामध्ये या ठिकाणी आपल्याला एक पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा मला वाटते राहत नाही. आज खूप लांबून लांबून भाविक आलेले आहेत. शिखर जसं जसं जवळ येते तस तसं मनामध्ये भक्तिभाव हा श्रद्धा ही वाढत असते. हे बळीचं मंदिर आपण बघू शकतो. जी धज आहे धज ती बांधली जाते यात्रे दिवशी, मुख्य जो यात्रेचा दिवस आहे त्या दिवशी. आणि तो धज बळीच्या मंदिरापासून इथूनच वरती शिंगणापूरचं जे मेन मंदिर आहे तिकडे बांधली जाते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर पुजारी भक्त मंडळी अतिशय जोरदार तयारीनं सगळं जे आहे साफ स्वच्छता तयारी सगळ्या पद्धतीने करताना दिसत आहेत. या ठिकाणी अन्नछत्र आहे खाली, या अन्नछत्र कायम स्वरूपात चालू केलेलं आहे आणि भाविक या अन्नछत्राचा जो लाभ आहे घेताना दिसत आहे. अतिशय सुंदर असं अन्नछत्र आहे, तिथून कुठलाही भाविक उपाशी जात नाही.
आज यात्रेच्या अगोदरच या ठिकाणी खूप गर्दी झालेली दिसते. वाहने खूप खूप लांबून लांबून आलेले आहेत. स्वच्छतागृहाची सोय या ठिकाणी असे महिलांसाठी, पुरुषांसाठी केलेली आहे, आपण बघू शकतो. आणि जरी चढ असला तरी सुद्धा या ठिकाणी वाहने खूप लावलेले आहेत. पार्किंगची उत्तम सोय यात्रा ठिकाणी यात्रेच्या काळामध्ये खालीच असते, एवढ्या वरती वाहनं येऊन देत नाहीत. आता यात्रा अजून भव्य स्वरूपामध्ये झाली नसल्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतो. छत्रपती उदयन महाराज यांचे देवस्थान खाजगी देवस्थान असल्यामुळे यांचं अतिशय भव्य फलक या ठिकाणी आपण बघू शकतो. भव्य फलक आहे श्रीमंत उदयनराजे भोसले. आणि आपण पूर्ण मंदिराच्या शेजारी आलेलो आहोत. आज यात्रा पूर्ण भव्य स्वरूपात असल्यामुळं यात्रेचं पूर्वसंध्येलाच आपण आलेलो आहे, त्यामुळं बघू शकतो आपण वरती वाहनं येऊन देत आहेत. शासकीय जी पदाधिकारी आहेत त्यांची सोय या ठिकाणी वरती असते. दूरसंचार केंद्र आहे त्यांचे अधिकारी या ठिकाणी वरती असतात. ही दुकाने जी आहेत ती बघू शकतो आपण. छान पद्धतीनं ह्या ठिकाणी आपल्याला नारळ, दवना, बेल सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. बेल अतिशय चांगल्या पद्धतीचे बेल या ठिकाणी मिळत आहेत. दवना, नारळ, भस्म यात्रा कालामध्ये ह्या सगळ्याच वस्तूंचं जे दुकान आहेत ती या ठिकाणी थाटलेले आहेत. आणि आपण बघू शकतो की अगदी शिखर शिंगणापूरचं जे रंगरंगोटी केलेलं जे मंदिर आहे ते आपल्या डोळ्यासमोरच आहे. ठिकाणी जे दुकानदार आहेत त्यांच्याशी बोलतोय. या भक्त पुजारी आहेत आपल्यासोबत. नमस्कार. यात्रा काळामध्ये आपण या ठिकाणी जी पूजा करता, कशा पद्धतीने यात्रा साजरी होते?
अखिल महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत, अखिल महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत शिंगणापूरचा शंभू महादेव, मोठा महादेव, तिथं आपण उभे आहोत. काल हिंदू नववर्ष साजरं झालं. सर्वांना पहिल्यांदा नववर्षाच्या शुभेच्छा. कालच्या दिवसापासून ते चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं हे कुलदैवत आहे, या ठिकाणी यात्रा भरली जाते. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये शंभू महादेव आणि पार्वती मातेचं लग्न विवाह सोहळा असतो, हळदी सोहळा, हळदी समारंभ असतो. चैत्र शुद्ध अष्टमीला विवाह असतो, संध्याकाळी 12 वाजता विवाह असतो.
त्याच्यापूर्वी चैत्र शुद्ध पंचमीला हळदीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. आणि या यात्रेचे महत्त्वाचे आकर्षण आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सासवडचे भूतोजी बुवा यांची मानाची प्रथम कावड असते. त्या कावडीचा मान असतो चैत्र शुद्ध द्वादशीला म्हणजे बारसीला रात्री 12 वाजता इथं धार पडली जाते आणि या यात्रेची सांगता होते. त्याप्रमाणे या शिंगणापूरची यात्रा सालाबादप्रमाणे दरवर्षी चालू होत असते आणि याही वर्षी यात्रेचं छान नियोजन केलेलं आहे. वीज, रस्ते आणि पाणी या दोन्हीचं नियोजन ग्रामपंचायतीने छान पद्धतीने केलेलं आहे.
शिखर शिंगणापूर देवस्थान पूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा आराध्य दैवत आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
या दैवतामुळे आज छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना करण्याची जी प्रेरणा आहे, जी शक्ती आहे, ती याच ठिकाणं त्यांना नेहमी प्राप्त होत राहिलेली आहे. आज छत्रपती 13 थेट 13 वंश छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे या मंदिराचं आज व्यवस्थापन बघत असतात. ते कधी येतात इकडे?
ते वर्षातून एकदा दोनदा येत असतात इथं आणि दर्शन वगैरे घेऊन अभिषेक करून जात असतात.
वर्षातून यात्रा काळामध्ये कधी येणार आहेत? काय
असं अजून काही पक्क माहीत नाही, पण येतीलच.
बार्शीच्या दिवशी कावडीचा सोहळा बघण्यासाठी ते येतात.
सोहळा बघण्यासाठी येतात.
सोहळा आहे.
राजेंच्या आईसाहेब श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले या येत असतात.
या म्हणजे त्यांचे कुटुंबीय सगळे इथून दर्शन घेऊन यात्रेच्या कालावधीमध्ये येऊन घेऊन जात असतात. आज संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये या मोठ्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भक्त भाविक येत असतात. आज तुम्ही किती वर्ष झालं इथे आहात?
मी जन्मापासून इथंच आहे. आज माझं वय 31 आहे. गेले माझं नाव रोहित मनोहर पवार.
तुमचं पूर्ण नाव काय?
इथलं आम्ही सेवेकरीच आहोत, पुजारीच आहोत. इथं 5 पुजारी आहेत.
सेवेकरी जात.
एक ब्राह्मण, जंगम, गडशी, गुरव आणि कोळी हे 5 सेवाधारी मंडळ आहेत. त्यापैकी आम्ही आहोत.
अच्छा, तुम्ही आहात. आज तुमचा जन्मच इथे झालेला आहे, तुमचं अख्खं आयुष्य इकडेच चाललेलं आहे, सेवेमध्येच आहात तुम्ही. इकडे येणाऱ्या भाविकांच्या ज्या इच्छा आकांक्षा असतात किंवा कशा पद्धतीने नवस बोलणं म्हणतो, नेमकं कशा पद्धतीनं भाविक या ठिकाणी आपले व्यक्त होतात? म्हणजे तुमच्यापाशी आल्यानंतर त्यांच्या मनोकामना म्हणा किंवा नवस म्हणा, असं काय कशा पद्धतीनं पूजा भाव?
प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीनं प्रत्येकाच्या काही इच्छा आकांक्षा असतात जीवनामध्ये, त्या पूर्ण होण्यासाठी महादेवाच्या चरणी साकडं घालतात. नंदी आहे, नंदीच्या कानामध्ये बोललं जातं, बाहेर ढोल वाजवतात, तिथं उद्धार करून बोललं जातं. असं वेगवेगळ्या पद्धतीने नवस मुडप काही प्रत्येकजण बोलले जातात. काही व्यक्ती आपले कुलदैवत असल्यामुळे आपल्या जन्मलेल्या मुलाला सुद्धा इथं जावळ काढण्यासाठी सुद्धा पद्धतीचं महादेवाची आहे.
अनेक राजकारणी असो, खूप सिने क्षेत्रात काम करणारे मंडळीसुद्धा या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन जातात. काय भावना असतात त्यांच्या?
आपल्या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला विविध पद्धतीचे यश महादेवाच्या कृपेने मिळावं अशी प्रत्येकाची भावना असू दे. राजकारण असू दे, चित्रपट असू दे, पत्रकार असू दे, शेतकऱ्यापासून ते अगदी मंत्र्यापर्यंत सगळेजण इथे येऊन जातात आणि सगळे महादेवाच्या चरणी लीन.
या मंदिराच्या आजूबाजूला नाथ संप्रदायाचे असो, दत्त संप्रदायाचे असो किंवा वेगवेगळे जे ऋषीमुनी आहेत त्यांच्या समाधी आहेत. अगदी इकडे खाली गणपती, ढोल्या गणपती असा म्हणजे मोठा गणपतीचं सुद्धा मंदिर आहे. काय सांगाल, या सह्याद्री पर्वताच्या कुशीमध्ये हे मंदिर जे आहे ते खूप वर्षापासून आहे. हां, मग ह्या मंदिराचा जो परिसर आहे तो अतिशय पवित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा हे आराध्य दैवत आहे. आज या ठिकाणी विविध नेते मंडळी येतात, विकास कामांची अनेक योजना या ठिकाणी झालेल्या आहेत. काय अपेक्षा स्थानिक नागरिकांच्या काय अपेक्षा असतात?
तसं पाहायला गेलं तर आहेत बाकीपैकी सगळ्यापैकी चांगल्या व्यवस्था आहेत, रस्ते आहेत, पाणी. यात्रेच्या निमित्तानं यात्रा कमिटीने कालच एक 2-4 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेब येऊन गेले, प्रांत अधिकारी साहेब येऊन गेले, त्यांनी बऱ्यापैकी व्यवस्था केली. यात्रामध्ये ह्या व्यवस्था होतच असतात. फक्त यात्रा झाल्यानंतर सुद्धा या गावाला मुळात दुष्काळीच भाग असल्यामुळे लवकरात लवकर पाणी तालुक्यालाच मिळावं, शिंगणापुराला नाही. किमान या यात्रेच्या निमित्ताने मी तर महादेवाला अशी प्रार्थना केली की महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा दुष्काळमुक्त व्हावा आणि प्रत्येकाला सोन्याचा घास या मातीत मिळावा.
आज कर्जमाफीचा आता तुम्ही सरकारकडे एक शंभू महादेवाच्या चरणी ही प्रार्थना केलेली आहे. आज शेतकरी जो आहे तो कर्जामध्ये अडकलेला आहे. मग कर्ज मुक्तीसाठी शासन कुठलीही जबाबदारी घेत नाही. शासन अतिशय खूप कर्जबाजारी आहे. मग शंभू महादेवाच्या ठिकाणी आपण काही प्रार्थना कराल का या शेतकऱ्यासाठी?
कर्जमाफीची प्रार्थना करू शकतो, ते आपल्या हातात नाही, ते आपल्या क्षेत्र नाही. त्यांना आपण निवडून दिले लोकप्रतिनिधी ते बघतील, ते आपण फक्त प्रार्थना करू शकतो.
आपण आपल्या हातात प्रार्थनाच आहे. निश्चितपणे शंभू महादेवावरती पूर्ण महाराष्ट्राची श्रद्धा आहे आणि या यात्रा काळामध्ये शिवपार्वतीचा जो विवाह आहे तो अतिशय मंगलकारी विवाह सोहळा या ठिकाणी आपल्याला दरवर्षी संपन्न होताना दिसतो. आणि महाराष्ट्राचं जी पूर्ण काळजी आहे ती शंभू महादेवाला आहे. आज कुठलीही सर्वसामान्य व्यक्तीची इच्छा असो, मनोकामना असो, या ठिकाणी सर्व पूर्ण होत असतात. एक श्रद्धा, आराध्य दैवत जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे आहे. आणि निश्चितपणे ही जी यात्रा आहे ती अतिशय सुखमय संपन्न साजरी तर होणार, दरवर्षीच होत असते. आणि यात्रा झाल्यानंतर सुद्धा इकडे काही स्वच्छतेचे विषय असतात का? म्हणजे स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून काही अडचणी असतात का तुमच्या?
ग्रामपंचायत ते त्याचं व्यवस्थित ते यात्रा झाल्यानंतर ते स्वच्छतेत सर्व काही कामे बघितले जातात.
तशी तरतूद केलेली असते आणि सगळं व्यवस्थित सुखरूप पार होत असतं,
हो.
उमाबन येथे बऱ्याच प्रमाणामध्ये कचरा होतो. ग्रामपंचायत विद्यमान कोणत्याही पक्षाचे सरपंच असू देत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तो सगळा कचरा शुद्धीकरणाचं काम या ठिकाणी होतं.
होत असतं.
पूर्व दरवाजामध्ये पूर्ण पायऱ्यांचा परिसर आहे. आता गाड्या झाल्यात म्हणून वाहने वर येतात, पण पूर्वीच्या काळी कावड्या घेऊन पूर्व दरवाजानेच बरोबर होतं. हा पूर्व दरवाजाचा पूर्ण मार्ग हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वच्छ केला जातो.
हरिमाने मंदिरादेवी हरिमाने.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी बोलात आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व दर्शकांना जो इथे होणारा सोहळा आहे त्यासाठी आपण निश्चितपणे निमंत्रण द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद. हर हर महादेव.
हर हर महादेव. चलो. सगळ्यांच्याच दुकानदारांचे घेतो.
नाही, पावडर नाही जायचं फक्त.
शंभू महादेवाच्या चरणी आपण प्रथम गोमातेचं दर्शन करूया. गोमातेचं दर्शन झाल्यानंतर शंभू महादेव आपोआप प्रसन्न होतील. नंदी महादेव, नंदी महादेव, नंदी महादेवाचं दर्शन केलं आपण. आज लाईन जर बघितली तर लाईन दिसते आपल्याकडं, दर्शनाची लाईन आहे. दर्शनाच्या लाईनला थांबूया आपण. ही दर्शन बारी आहे. ही दर्शन बारी शंभू महादेवाच्या दर्शनासाठी आहे आणि याच बारीनं आपल्याला दर्शन घेता येतं. आम्ही दर्शन बाहेरूनच घेणार आहोत. आज बघू शकतो आपण शंभू महादेवाचं जे शिखर आहे त्याचं दर्शन. हा महादेव मंदिराचा परिसर आहे, अतिशय पवित्र असं स्थान आहे. नमस्कार. शंभू महादेवाचं यात्रा जी आहे ती आता संपन्न होणार आहे, काय सांगाल?
तसं काही माहीत नाही आपल्याला.
अच्छा, तुम्ही पुजारी नाही का इकडे?
नाही नाही नाही.
तुम्ही दर्शनासाठी आलेला आहेत?
हां, दर्शनासाठी.
अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी भाविक भक्तांची जी रेघ आहे ती लागलेली दिसते आणि खूप जुन्या काळातलं जे मंदिर आहे ते आपण या ठिकाणी बघू शकतो.